तर योग दिनाचं औचित्य साधत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री योग दिवस साजरा करतायत. मुंबईतही ही थेट दृश्य आपण पाहतोय. दरवर्षी योग दिनानिमित्त मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे योग करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यासाठी योग दिन साजरा होतानाची ही थेट मुंबईतली दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. संपूर्ण जगभरात योग दिन साजरा करण्याचं मुख्य योगदान हे भारतातच आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा पुढाकार त्यासाठी घेतलेला आपण पाहिला होता आणि त्यानंतर तब्बल एकशे सत्याहत्तर देशांमध्ये हा योग दिन साजरा केला जातो. आपलं आरोग्य चांगलं राहावं आणि त्याचबरोबरीनं मानसिक ताणतणावांमधूनही आपल्याला शांतता लाभावी यासाठी योग दिन आणि योगचर्या ही आयुष्यामध्ये अत्यंत आवश्यक असल्याचं वारंवार सांगितलं जातं, मात्र ते आचरणात आणलं जात नाही आणि म्हणूनच योग दिनाच्या निमित्तानं का होईना योग दिन साजरा करण्याचा प्रयत्न हा केला जातोय आणि संपूर्ण जगभरामध्ये योग दिन साजरा होतोय. या योग दिनाचं औचित्य साधत संपूर्ण देशभरातच नव्हे तर जगभरानं सुद्धा या योगाची दखल घेतलेली आहे आणि त्यामुळेच काही देशांनी योगाभ्यासाचा उपयोग हा अभ्यासक्रमामध्ये सुद्धा केलेला आहे आणि अभ्यासक्रमात आता योगाचं महत्त्व हे दाखल झालेलं आहे. तर अतिशय सोपे आणि साधे योग किंवा योग साधनेमुळे सुद्धा आपले अनेक विकार दूर होतात आणि त्याचबरोबरीनं मानसिक स्थैर्य लाभतं. हेच मानसिक स्थैर्य आपल्याला लाभावं यासाठी योगाचा उपयोग हा आपल्या दिनचर्येमध्ये असावा असं वारंवार सांगितलं जातं.
उजव्या बाजूला
या अनुषंगाने आपण बघतोय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे देखील योगाभ्यास करतायत. दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार हे मात्र यावेळेला उपस्थित नाहीयेत, आपल्या काही कामांनिमित्त ते बाहेर असल्याचं सांगितलं जातंय.
श्वास घेताना पूर्वस्थितीमध्ये परत दुसऱ्या बाजूला श्वास सोडताना उजव्या पायाकडे प्रयाण, डाव्या हाताकडे नजर, श्वास घेऊन परत वरती आराम. हे सगळे जे व्यायाम
तर योगदान करत एक प्रकारे योग दिवसाचं हे महत्त्व अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला जातोय. योग दिवस हे भारतानं दिलेलं अतिशय मोठं योगदान आहे संपूर्ण जगासाठीच, कारण केवळ आपलाच देश समृद्ध आणि शारीरिकदृष्ट्या आरोग्य संपन्न व्हावा असं नाही तर मानवी जीवन हे आरोग्य मूल्यानं पूर्णपणे भरलेलं असावं. आपलं आरोग्य त्याचप्रमाणे मानवी जीविताचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी हा योग केला जातो.
दरवर्षी एकवीस जून रोजी हा योग दिवस साजरा होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे योगाचं महत्त्व हे आता केवळ देशात नव्हे तर जगभरात मान्य होताना आपल्याला पाहायला मिळतंय. गेल्याच वर्षी पंतप्रधानांनी अमेरिकेमध्ये ते होते आणि एकवीस जून रोजी त्यांनी तिथे योगाभ्यास केला होता. अनेक अधिकाऱ्यांसोबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचा योगाभ्यास सध्या सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
शरीर की एक साइड ज्यादा मराठीत म्हणतो लवचिक असते जास्ती, एक साइड थोडी कडक असते.
मंत्रालयामध्ये योगाभ्यासाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि सर्व अधिकारी यावेळेला उपस्थित आहेत.
आता एक व्यायाम करूया. पाय आपण गुडघ्यावरती क्रॉस ठेवूया, नमस्कार करूया आणि एक्सहेल मध्ये जेवढं झालं तेवढं खाली जाऊन इनहेल मध्ये सरळ.
एवढं काय त्यात एवढं? माझे पाय दुखतायत रे. अच्छा.
काही आसनही अवघड जात आहेत, मात्र तरीही हा योगाभ्यास केला जातोय. योग ही भारताची अतिशय जुनी आणि प्राचीन परंपरा आहे आणि आपलं आरोग्य हीच आपली खरी धनदौलत आहे हे सांगण्याचा प्रयत्न या माध्यमातून आपल्याला होताना पाहायला मिळतोय.
मी ऑलरेडी
सर सलामत तो पगडी पचास ही म्हण प्रचलित आहेच आणि त्यामुळेच योगाभ्यास हा केवळ शरीराचं सुडौलत्व ठीक राहावं यासाठी नाही तर आपलं मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य हे कायम चांगलंच राहावं यासाठी योगाभ्यास हे एक मोठं वरदान आहे आणि त्या अनुषंगानं योगाभ्यास वारंवार करत राहावा असं सांगितलं जातं. तर इथे काही अधिकारी आहेत ज्यांना मराठी भाषा समजत नसावी यासाठी हिंदी आणि मराठी असं दोन्ही भाषांमधनं
लोढा साहेबांचं सांगते तुम्हाला. ते तुमचे जे एज्युकेशन सांभाळणारे कोण आहेत ना, त्यांना सांगा आपल्याला ना ह्याच्या एक
सांगितलं जात आहे आणि हा योगाभ्यास केला जातोय. अनेक अधिकारी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत योगाभ्यास करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
तुमचे आपले मीडियावाले जे.
अब इससे क्या होता है, रीढ़ की हड्डी को हम टॉर्शन दे रहे हैं, तो अगर कहीं भी नर्व अटकी हुई है, प्रेशर दे रही है, साइटिका वगैरह, तो वो नर्व से प्रेशर हट के रीढ़ में आराम आ जाता है.
अजित पवार हे योगाभ्यासासाठी इथे उपस्थित नाहीयेत, काही कामासाठी कामानिमित्त ते योगाभ्यास करताना आपल्याला पाहायला मिळत नाहीयेत.
चौथा वेरिएशन, सांस लेते हुए हाथ ऊपर और सांस छोड़ के पूरा डायफ्राम कॉन्ट्रैक्ट
तर योग हे कुठल्याही धर्माचं किंवा संस्कृतीचं दर्शन नाहीये, तर शारीरिक
के साथ जोड़ के जितना हो सके
धनसंपत्ती चांगली राहावी, शरीर सुदृढ राहावं आणि केवळ शरीर नव्हे तर मनही सुदृढ राहावं यासाठीचे प्रयत्न हे योगाभ्यासातून होताना आपल्याला पाहायला मिळतात.
अधिकारियों के साथ योग करते हुए नजर आ रहे हैं. तस्वीरें मैं आपको दिखाना चाहूँगा.
अनेक जण स्वतःचं शरीर सुदृढ ठेवण्यासाठी जिमचा आधार घेतात, मात्र त्यामुळे मानसिक आरोग्य हे स्थिर राहीलच याची शाश्वती नसते आणि त्यामुळे मानसिक आणि शारीरिक दोन्ही सुदृढता कायम राहावी यासाठी योगाभ्यास हा किती महत्त्वाचा आहे हे सांगण्याचा प्रयत्न गेल्या दहा वर्षांपासून संपूर्ण जगभरात भारत करतो आहे आणि त्यामुळे भारतातील अनेक योगाभ्यास करणारे शिक्षक हे जगभरात पोहोचलेले आहेत आणि संपूर्ण जगभरात योगासनांचं आणि योगाचं महत्त्व पटवून देत आहेत.
और उनके साथ महाराष्ट्र देवेंद्र फडणवीस दोनों लोग योग करते हुए नजर आ रहे हैं. और अंतर्राष्ट्रीय लोगों को संदेश देने की कोशिश कर रहे हैं कि अगर अपने आप को स्वस्थ रखना है तो निश्चित तौर पर योग सबसे बड़ा साधन है और यही यहाँ पर अधिकारियों के साथ योग करते महाराष्ट्र के मुख्यमंत्री और उप मुख्यमंत्री दोनों ये बताने की कोशिश कर रहे हैं कि आने वाले समय में जिस तरीके से शहरी इलाके का खान पान है, रहन सहन है, उसकी देखते हुए योग कितना महत्वपूर्ण.
याचाच आपण परिणाम पाहतोय की योगाभ्यास करताना संपूर्ण जगातले लोक आपल्याला पाहायला मिळतात आणि भारतापेक्षाही जास्त योगाचा अभ्यास हा आपल्याला विदेशामध्ये होताना पाहायला मिळतोय. विदेशी लोकांनी योगाभ्यासाला आपलंसं केलेलं पाहायला मिळतंय.